विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट, एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. कशा संदर्भातील आहे तर Rail India Technical and Economic Service या अंतर्गत Senior Technical Assistant याची नुकतीच एक ॲडव्हर्टाईज प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये सिव्हिल साधारणतः 465 जागा आहेत, इलेक्ट्रॉनिकच्या साधारणतः 27 जागा आहेत आणि मेकॅनिकलच्या साधारणतः 65 जागा आहेत. खूप मोठी अशी भरती आहे. डिप्लोमा धारक विद्यार्थ्यांसाठी नक्कीच एक सुवर्ण संधी आहे. अगदी व्हिडिओ स्टार्ट टू एंड संपूर्ण बघा, ज्यामध्ये जी असणारी ॲडव्हर्टाईज आहे त्या डिटेल सर्व गोष्टी प्रोव्हाइड केल्या जातील. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण हा चॅनल तुमच्यासाठी पुढे खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरणार आहे. लाईक करायला विसरायचं नाही. पहा ॲडव्हर्टाईज काय आहे आपण एकदा त्याची थोडक्यात माहिती घेऊयात. दिलेल्या गोष्टी आपण बारकाईने बघितल्या तर engagement of multiple engineering professional of contract basis यावरती तुम्हाला साधारणतः एक ॲडव्हर्टाईज प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये डेट्स दिसत आहेत. डेट्समध्ये ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत, ज्यामध्ये commencement of submission of online application and online payment fee साधारणतः 14/10/2025 पासून सुरुवात होणार आहे आणि last date of submission of online application and online payment of fees 12/11/2025 पर्यंत ही शेवटची तारीख असणार आहे. आणि return test, date of return test 23/11/2025 पर्यंत. साधारणतः नुकतीच सुरुवात झालेली आहे, ॲडव्हर्टाईज आजच पब्लिश झालेली आहे साधारणतः, आणि इथून पुढच्या कालावधीमध्ये तुम्हाला ही प्रोसेस कंप्लीट करायची आहे. आता आपण सगळं डिस्ट्रीब्युशन बघूयात की ज्यामध्ये डिसिप्लिन्स काय आहेत, रिजन्स कोणकोणते असणार आहेत, त्यानंतर त्याचे पोस्ट असतील, मिनिमम क्वालिफिकेशन जे एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे ते आपण बघूयात, डॉमिनन्स ऑफ एक्सपिरियन्स, त्यानंतर जो minimum post qualification work experience किती रिक्वायर्ड आहे ते सुद्धा दिलेलं आहे आणि ओव्हरऑल सगळ्या डिस्ट्रीब्यूट केलेल्या ज्या जागांचं डिवायडेशन बघूयात आपण काय दिलेलं आहे. पहिलं आहे सिव्हिल. सिव्हिल पोस्टमध्ये जर बघितलं आपण नॉर्थ रिजन आहे, ईस्ट आहे, वेस्ट आणि साऊथ, यामध्ये Senior Technical Assistant civil, बरोबर, त्याची वेगवेगळ्या झोनमध्ये आपल्याला पोस्ट दिसत आहेत. Full time diploma in civil engineering, त्यानंतर experience in the relevant field of engineering 2 years, आणि त्यामध्ये साधारणतः पदांचं असणारं डिस्ट्रीब्युशन 90 जे नॉर्थ रिजनसाठी, ईस्ट रिजन 140, 135 वेस्ट रिजन आणि साऊथ रिजन 100 जागा आहेत. PWBD आणि हॉरिझॉन्टल रिजनसाठी सुद्धा रिझर्व पोस्ट ठेवलेल्या आहेत. पुढे आपल्याला दिसतंय इलेक्ट्रिकलच्या असतील, अगदीच इलेक्ट्रिकलचं सांगायचं, Senior Technical Assistant electric, ज्यामध्ये सुद्धा रिजन वाईज आपल्याला नॉर्थ, ईस्ट, वेस्ट आणि साऊथ यांच्या आपल्याला जागांचं डिस्ट्रीब्युशन दिसतंय. Full time diploma in electrical and electronics engineering, experience in the relevant field of engineering 2 years. इथं सुद्धा अगदी त्याच पद्धतीने पोस्ट 10, 10, 2 आणि 5, अगदी रिजन वाईज डिस्ट्रीब्युशन दिसतंय. PWD आणि हॉरिझॉन्टल रिझर्वेशनसाठी तिथं जागा नाही आहेत. पुढे बघूयात आपण मेकॅनिकल संदर्भातल्या असणाऱ्या पोस्ट बघूयात. नॉर्थ रिजन, ईस्ट, वेस्ट आणि साऊथ. Senior Technical Assistant मेकॅनिकलची असणारी पोस्ट, त्याचा एक्सपिरियन्स जाणून घ्या. Full time diploma in engineering in mechanical, production and industrial, manufacturing, mechanical and automobile discipline, बरोबर. Experience in the relevant field of engineering 2 years. इथे सुद्धा पोस्ट आहेत 5, 20, 30 आणि 10. खूप भरपूर साऱ्या जागा आहेत. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून महत्वपूर्ण अशी बातमी आहे. लागलीच आपण ऍप्लिकेशनला स्टार्टअप करणं गरजेचं आहे. सगळ्या डिटेल्स तुम्हाला दिलेल्या आहेत. आता याच्याच परिपूर्ण तयारीसाठी इन्फिनिटी अकॅडमीने तुमच्यासाठी एक बॅच लॉन्च केली गेली आहे. पुणे महानगरपालिका असू द्यात, नाशिक महानगरपालिका, ऑल डायरेक्टेड रिक्रुटमेंट बॅच की ज्यामध्ये PWJE, WRJE आणि MJP इतर सर्व सरळ सेवा भरतींसाठी ऑनलाईन, ऑफलाईन, अगदी टेक्निकल आणि नॉन टेक्निकलची असणारी ही बॅच परिपूर्ण अशी तयारी करून घेतली जाईल आणि महाराष्ट्रातील नामांकित फॅकल्टीद्वारे तुमचं मार्गदर्शन केलं जाईल. सर्व बाकीची वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. कॉन्टॅक्ट नंबर आहे. ज्या कोणा विद्यार्थी मित्रांना ही बॅच जॉईन करायची असेल, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉल करून संपूर्ण माहितीची पूर्तता करून घ्यायची. नक्कीच तुमचं येणाऱ्या या भरती प्रक्रियेमध्ये स्वतःचं स्थान निश्चित करण्यासाठी ही बॅच खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक ठरेल. पहा, आता एक एक गोष्टी राहिलेल्या त्याच्यामधल्या पाहून घेऊयात. ज्यामध्ये आपल्या रिजन जर बघितला तर आपण जे बघितले north region, east region, west region आणि साऊथ रिजन. आता नॉर्थ रिजन मध्ये असणारे जे स्टेट, दिल्ली असेल, हरियाणा, हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीर, लडाख, पंजाब, राजस्थान, उत्तर प्रदेश, उत्तराखंड, छत्तीसगड. ईस्ट मध्ये पहा आसाम, अरुणाचल प्रदेश. तुम्ही ते सगळे रीड करू शकता. आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा साधारणतः वेस्ट रिजन मध्ये आपलं महाराष्ट्र राज्य आहे आणि त्यामध्ये सुद्धा अनेक सारी राज्य इन्क्लूड झालेली आहेत. त्याचाही आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे, जेणेकरून आपण कुठे अप्लाय करता येईल या दृष्टिकोनातून आपल्याला ही माहिती असणं गरजेचं आहे. The written test for all the vacancies will be conducted at the same date and time. सर्वात महत्वाचं, जी काही रिटन टेस्ट होईल ती सर्व जागांसाठी एकाच तारखेला आणि एकाच वेळी होईल. A candidate shall apply one vacancy only regardless of their place of Domiciles, म्हणजे एका वेळेस एकाच पोस्टसाठी अप्लाय करू शकताय. एज लिमिट सांगणं गरजेचं आहे. Senior Technical Assistant यासाठी 40, मॅक्झिमम एज लिमिट किती आहे? 40. Note, age, experience and all other eligibility criteria shall be reckoned as the last date submission of the application. Cut off date पर्यंतची तारीख पकडण्यात येईल. पुढं एज्युकेशनल एक्सपिरियन्स, जे काही तुम्ही क्वालिफिकेशन अर्हता धारण केली असेल, अगदी त्याच पद्धतीने आहे. Candidate belong to general, EWS category, candidate belong to SC, ST, OBC, PWD category apply against unreserved post should be have minimum 15% mark in the minimum educational qualification for considered against. Okay, पुढे बाकीच्या ज्या ज्या काही अर्हता आहेत त्या संपूर्ण तुम्ही रीड करू शकता. नक्कीच तुम्हाला ती PDF download करून घेणे आणि सगळ्या माहिती याची पूर्ण रीड करणं, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी समजून जातील. पुढं आता सर्वात महत्वाचं, सिलेक्शन प्रोसेस कशा पद्धतीची असणार आहे. फेज 1 मध्ये रिटन टेस्ट असणार आहे. The candidate must appear for the written test as per schedule venue mentioned in their admit card, which shall be release separately. जसं तुम्हाला तुमच्या जे येणारं ॲडमिट कार्ड आहे त्याच्यामध्ये सर्व शेड्यूल येईल, त्यानुसार तुमची रिटन टेस्ट होईल. The weightage written test is 100%. The syllabus of the written test common for the all the vacancies in the place of annexures. म्हणजे जेवढे काही तुम्हाला पोस्ट दिले आहे सर्वांसाठी एकाच पद्धतीने अभ्यासक्रम असणार आहे. बघा, त्यामध्ये there will be 125 objective type question carrying 1 mark each for the during 2.5 hours. म्हणजे किती प्रश्न असणार आहेत, अवधी किती असणार आहे, सगळ्या गोष्टी तिथे दिलेल्या आहेत. त्यानंतर तुम्हाला सोबत कोणकोणते डॉक्युमेंट्स असणं गरजेचं आहे. High school certificate, proof of date of birth असेल, ह्या सगळ्या तुम्हाला गोष्टी सोबत असणं गरजेचं आहे. त्यानंतर असणारी आपल्याला बेसिक पे आणि ग्रोथ मंथ, त्यासुद्धा गोष्टी इथं डिनोट केलेल्या आहेत. Senior Technical Assistant 16,338 जो त्याचा बेसिक पे असणार आहे आणि ग्रॉस मंथली किती दिलेला आहे? 29,735. ॲन्युअल सुद्धा दिलेला आहे 3,56,819. नक्कीच विद्यार्थी दृष्टिकोनातून एक महत्वपूर्ण अशी बातमी आहे. साधारणतः सर्व बेसिकली गोष्टी आपण पाहतोय, त्या थ्रू आपल्याला जे अप्लाय करायला सोपं जाईल, बरोबर. पुढे आता ऍप्लिकेशन फीज बघूयात. जनरल OBC कॅन्डिडेटसाठी 300 प्लस टॅक्सेस ॲज ॲप्लिकेबल आणि EWS, SC, ST, PW candidates ₹100 plus taxes as applicable. म्हणजे ते सुद्धा गोष्टी समजून आलेल्या आहेत. How to apply मध्ये ही वेबसाईट नोट डाऊन करून घ्या. बऱ्याच जणांना शंका असते, सर सगळ्या गोष्टी समजल्या पण आम्ही ही PDF अथवा जी ऍप्लिकेशन प्रोसेस असेल ही कशा पद्धतीने करण्याची, त्यासाठी ही वेबसाईट महत्वाची आहे. ती नोट डाऊन करून घ्या, स्क्रीनशॉट घ्या, जेणेकरून तुम्हाला सगळ्या प्रोसेस फॉलो करता येतील. आणि साधारणतः तुम्हाला वेन्यू अँड टायमिंग, ज्यामध्ये 23/11/2025 संडे रविवारी तुम्हाला ही डेट ऑफ रिटन टेस्ट असणार आहे या तारखेला, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे रिजन्स दिलेले आहेत. Venue of written test Delhi, Gurugram, Mumbai, Bangalore, Kolkata, Guwahati, Bhubaneswar, वेगवेगळी. आता आपल्या दृष्टिकोनातून मुंबई महत्वाची आहे आणि त्या ठिकाणी आपण ही टेस्ट द्यायला जाऊ शकतो. ठीक आहे. बाकी सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. टोटल 125 क्वेश्चन्स, ज्यामध्ये क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड किती आहेत? अराउंड 35 क्वेश्चन. तिथं चॅप्टर दिलेले आहेत, त्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. Date interpret around 35 questions, logical reasoning around 35 आणि basic awareness general knowledge around 20 questions. त्यामध्ये कशा कशावरती प्रश्न विचारले जातील सगळ्या गोष्टी एकदा PDF download करून घ्या. सगळ्या गोष्टी तुम्ही अगोदर समजून घ्या. अवधी आहे तुम्हाला ऍप्लिकेशन करण्यासाठी, सगळ्या गोष्टी अगोदर जाणून घेतल्यानंतर मगच प्रोसेसला सुरुवात करा. नक्कीच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून एक चांगली आणि मोठ्या पदांची जाहिरात आलेली आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. जे जे कुणीही अर्हता धारण असेल, क्वालिफिकेशन धारण असेल, त्यांना नक्कीच या संधीचा लाभ करून घेता येईल. चला विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. Good bye and take care.